Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सध्या सगळ्यांच्या नजरा 55-60 जो क्रायटेरिया होता TETच्या संदर्भातला, तर त्याकडे लागलेले आहेत. आता अशी माहिती कळते की उद्या 55-60 संदर्भातली जो निकाल आहे तो निकाल येणार आहे. त्यामुळं अनेक उमेदवार जे आहेत ते उमेदवार त्या निकालाकडे डोळे लावून बसलेले आहेत. अनेक जणांनी त्यामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या. जो क्रायटेरिया पहिल्याच वेळेस भरतीमध्ये लावण्यात आला, तर त्याचा निकाल आता नेमका काय लागणार आहे याकडे सर्व अभियोग्यताधारकांच्या, शिक्षण सेवकांचं लक्ष लागलेलं आहे. उद्या आपण या निकालाची विस्तृतपणे माहिती घेऊया. ज्यावेळेस ऑर्डर बाहेर येईल त्यावेळेस आपण त्या कोर्टाचं नेमकं काय म्हणणं आहे किंवा नेमकं काय निकाल लागला आहे त्या संदर्भातली माहिती आपण उद्या घेऊया. उद्या संध्याकाळपर्यंत निकाल येण्याची शक्यता आहे. ही सर्वात महत्त्वाची अपडेट सध्या पवित्र पोर्टलच्या संदर्भात आहे. दुसरी महत्त्वाची अपडेट आहे की सध्या प्रशासनाने प्रत्येक जिल्ह्याचे जे काही शाळा आहेत त्या शाळा बिंदू नामावली करण्यासाठी ज्या शाळांना अडचणी येतात त्यांना मार्गदर्शन करण्यासंदर्भातलं पत्रही माननीय आयुक्त कार्यालयातून काढण्यात आलेले. मला वाटतं नांदेड जिल्ह्यामध्ये माननीय राजेश शिंदे सर हे मार्गदर्शन करणार आहेत तिथल्या शाळाच्या संस्थाचालक यांना. तर असंच अनेक जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया सुरू आहे आणि आपण एवढी अपेक्षा करूया की किमान 10,000 प्लस जागा येतील. यासाठी कसे प्रयत्न करता येईल ते निश्चितपणे करणं गरजेचं आहे. पण सध्या जास्तीत जास्त जागा येण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न त्या त्या महानगरपालिका, खरं तर महानगरपालिकेत खूप जागा रिक्त आहेत, त्यासुद्धा येण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. एवढीच अपडेट होती महत्त्वाची. उद्या बघूया दुसरी काही महत्त्वाची अपडेट असेल तर. धन्यवाद.